सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या 2025 ते 26च्या अर्थसंकल्पाला अधिसभेकडून मान्यता मिळाली आहे. यंदाचा अर्थसंकल्प 317.95 कोटी रुपयांचा असून यात विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, संशोधन आणि विकास योजनांसाठी भरघोस तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 1.68 कोटी रुपयांची तूट कमी करण्यात विद्यापीठाला यश मिळाले. गेल्या वर्षी 289.16 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पनात 19.55 कोटी रुपयांची तूट होती. यंदा विद्यापीठाने अनावश्यक खर्च कमी करून आणि परीक्षा शुल्कात वाढ न करता तूट 17.87 कोटी रुपयांवर आणली आहे. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी नवीन योजना सुरू करून शिष्यवृत्तीच्या माध्यमातून अर्थसहाय्य करण्याचा प्रयत्न केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.